नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत तांदळाच्या पिठाची उकड न काढता सुंदर सुबक उकडीचे मोदक कसे बनवायचे, ते सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने. तर यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरे चिरून घेतलेले आहे. आता हे खोबरे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे खोबरे बारीक करून घेतलेले आहे. इथे आपल्याला हे खोबरे बारीक एकसारखे करून घ्यायचं आहे, जेणेकरून खोबरे मोठे राहिले तर उकडीचे मोदक फाटले जातील. यासाठी खोबरे आपल्याला चांगले एकसारखे बारीक करून घ्यायचं आहे. आता हे बारीक केलेले खोबरे आपल्याला एका कढईमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी बारीक केलेले खोबरे एका कढईमध्ये काढून घेतलेला आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. जर इथे 2 वाटी बारीक केलेले खोबरे असेल तर यासाठी आपल्याला 1.5 वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ वापरायचा आहे. पण तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन थोडासा गूळ वाढवू शकता. आता आपण इथे हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे 3 ते 4 मिनिटांनंतर आपले सारण तयार झालेले आहे. गूळ यामध्ये पूर्णपणे विरघळलेला आहे. आता आपण हे सारण थंड करण्यासाठी एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर गॅसवरती इथे आपल्याला एक भांडे घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला 2 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी एकाच वाटीने 2 वेळा पाणी घातलेलं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालायचं आहे. इथे मी यामध्ये चवीपुरते मीठ घालून घेते. लक्षात ठेवा, जेवढे तुम्ही पीठ वापरणार असाल तेवढेच पाणी इथे आपल्याला वापरायचे आहे. आता यामध्ये मीठ घातल्यानंतर पाण्याला एक छानशी उकळी येऊन द्यायची आहे. आता इथे एक 2 ते 3 मिनिटांनंतर पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण गॅसचा फ्लेम इथे बंद करून घेणार आहोत. इथे पाणी चांगले कडकडीत गरम होणे गरजेचे आहे, नाहीतर उकडीचे मोदक हे आपले फाटू शकतात. आता आपण गॅसचा फ्लेम बंद केलेला आहे. आता यानंतर एका भांड्यामध्ये इथे आपल्याला 2 वाटी तांदळाचे पीठ घ्यायचे आहे. ज्या वाटीने आपण पाणी घेतले त्याच वाटीने इथे आपल्याला तांदळाचे पीठ देखील घ्यायचं आहे, नाहीतर प्रमाण हे आपले चुकू शकते आणि मोदक चांगले व्यवस्थित होणार नाहीत. आता इथे मी 2 वाटी तांदळाचे पीठ वापरलेलं आहे. तांदळाचे पीठ कोणते आणि कसे वापरावे हे जर तुम्हाला हवे असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा, याचा आपण एक वेगळा व्हिडिओ बनवूयात. यानंतर इथे आपण या 2 वाटी पिठामध्ये आपण जे पाणी गरम केलेलं आहे ते पाणी आपल्याला अगदी थोडे थोडे यामध्ये घालून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पाणी इथे आपल्याला हे चांगले एकदम गरम कडकडीत हवे आहे. आता इथे मी एका रवीच्या साहाय्याने या पद्धतीने हे पीठ चांगले मिक्स करून घेते. आता इथे आपण थोडे थोडे पाणी घालत या पिठाचा एक गोळा तयार करून घेणार आहोत. इथे मी यामध्ये आणखीन थोडे पाणी घातलेलं आहे. यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे याच पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा एक गोळा तयार करून इथे आपण घेणार आहोत.
आता इथे आपण या पिठाचा चांगला गोळा तयार करून घेऊयात. पीठ आपल्याला हाताने हे चांगले मळून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण तांदळाची भाकरी करताना पीठ मळून घेतो त्या पद्धतीने इथे आपल्याला हे पीठ सर्व मळून घ्यायचं आहे आणि चिकटलेले पीठसुद्धा आपल्याला या पद्धतीने हे हाताच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला या पिठावरती एक प्लेट ठेवून असेच 5 मिनिटांसाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. आता एक 5 मिनिटांनंतर पीठ हे छान असे भिजलेले असेल. पाहू शकता तुम्ही, पीठ हे इथे अतिशय मऊ असे तयार झालेलं आहे. आता आपल्याला हाताला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे आणि यामधील थोडेसे पीठ आपल्याला हातावरती घ्यायचं आहे. आणि यानंतर मोदकाचा साचा घेऊन त्याला आपल्याला आतून थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने इथे आपल्याला थोडे थोडे पीठ घालायचं आहे. या पद्धतीने पीठ घातल्यामुळे मोदकाची पारी जी आहे ती अतिशय पातळ आणि छान अशी तयार होते. तर या पद्धतीने इथे आपल्याला हे पीठ साच्याला लावून घ्यायचं आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा खोबऱ्याचे सारण घालायचं आहे. सारण यामध्ये आपल्याला भरपूर वापरायचं आहे. आता सारण घातल्यानंतर यावरती आपल्याला पीठ या पद्धतीने लावून घ्यायचं आहे. आता हे पीठ या पद्धतीने लावून घेतल्यानंतर मोदकाचा साचा आपल्याला थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे. आता इथे आपला हा सुंदर सोबक असा मोदक तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, इथे आपला हा मोदक मस्त असा तयार झालेला आहे. आणि याच पद्धतीने इथे आपण बाकीचे सुद्धा सर्व मोदक तयार करून घेतलेले आहेत. आता यानंतर गॅसवरती मी एका भांड्यामध्ये 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम झाल्यानंतर यावरती आपल्याला मोदकाची चाळण ठेवून घ्यायची आहे आणि चाळणीला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे. आणि यावरती आपल्याला आपण तयार करून घेतलेले मोदक आहेत ते आपल्याला यावरती ठेवून द्यायचे आहेत. आता हे मोदक सर्व ठेवल्यानंतर यावरती आपल्याला एक ताट किंवा मोठी पाटी यावरती झाकून ठेवायची आहे आणि एक 10 मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. एक 10 मिनिटांनंतर इथे आपले हे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. आता हे मोदक आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने अतिशय सोप्या पद्धतीने उकडीचे मोदक नक्की करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.